नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या मराठी कोकणी यारी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी संध्याकाळ झालेत आणि वाजलेत साडेसहा साडेसहा तर वाजलेत साडेसहा आणि आज आमचं म्हणजेच कोंडे बाळमित्र नमन मंडळ देवळाची वाडी, तर नमन आमचं चाललं आहे पुणे येथे. समाज मंदिरमध्ये सर्व एकत्र जमा झालेत आणि मी सुद्धा निघालो आहे. मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण झालं आहे, आपल्या गावाकडचं वातावरण. आणि आता मी चाललो आहे तिकडे समाज मंदिराच्या. संध्याकाळचं मस्त वातावरण झालं आहे. उम्याची गाडी घेऊन आलो तो आणि हे आपली परी. तर मंडळी, आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर पहिलंच विश्व मराठी संमेलन पुणे येथे मला वाटतं एकतीस तारखेपासून तर दोन फेब्रुवारीपर्यंत हे हे संमेलन चालू असणार आहे. आणि हे संमेलन घडवण्यामागे जे श्रेय लाभतं ते आमच्या रत्नागिरीचे लाडके आमदार सन्माननीय उदयजी सामंत साहेब, जी संधी आम्हाला प्राप्त करून दिली ते म्हणजे आमच्या कोकण कला मंच नमन मंडळाचे अध्यक्ष पी टी कांबळे सर यांच्यामुळे आम्हाला संधी मिळाली. आणि आमदारजी उदयजी सामंत साहेब आणि पी टी कांबळे यांचं सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो. आम्हाला त्यांच्यामुळे एक उद्या एक तारखेला पुणे येथे नमन करण्याची संधी प्राप्त होते. तर आता निघालो मी, सगळे जमलेत, वाट बघतायत. या दोन गाड्या आल्यात आणि सगळे आता आमच्या वाडीतले. हा बघा, हा मेन माणूस आहे आमचा रुपेश पाते, मॅन फ्रॉम ओरी मावशी. आणि हा बघा आपला जीवला घाला दिसतोय का, धाबा दाखवतो तुम्हाला. मेन माणूस मेन माणूस, सगळी धुरंधर याच्या हातात आहे <laughs> उम्या. आणि सगळे आमच्या वाडीतले आहेत, सामान सगळे ॲडजस्ट करतायत. गाडी आहे ते सगळे आप्पालेत वरती इकडे आहेत. आप्पा नो तयार झाली काय? <laughs> चला, शैल्याधनी आहेत सगळे. पहिलाच कार्यक्रम आमचा पुणे येथे, मजबूत ऑन फायर. <laughs>
जाणार जाणार, क्रॉस करून टाका.
सगळे आले, सगळे सामान भरतात.
एका हात तरी जावा.
कोंबड्याला भरायची झुंज झाली, कोंबडा कसा भरायचा गाडीत. चल हे चला येताव काय, चल रे तुला हे काम देतो, माझं पेंद्याचं काम देतो, चल. हे सगळे अजून ताईच्या लग्नाची तयारी चालू आहे, कलर वगैरे चालू आहे. पहिला हात मारला नाही, फायनल आता अजून बाकी आहे. हे काय मण्या बघा कुठे झोपलाय. मण्या मण्या मण्या, आमचं मण्या गणुल्या. सगळी तयारी चालू आहे. गाडी तिकडे खाली आली आहे नमनाची, तर जायचं आहे. हे लग्न पण आहे दोन मार्च रविवारी. येतो हा काय? हा चल चले काकी. हा चला पुण्याला, चला चला पुण्याला पुण्याला चल येऊ. फोटो आताच काय काय, चल चला. गाडीमध्ये आमची चिल्लर पार्टी, राधा गवळणी आणि आमच्या मोठ्या मंडळी पण बसले तिकडे. कोंबडा वगैरे तिकडे आहे सगळा. हा इकडे कोंबडा मोर बी इकडे सगळं पॅकिंग केलं नाही आहे. आणि इकडे सगळे इकडे वरिष्ठ मंडळींची सीट आहे आणि इकडे आपल्या गवळणी राधा बिधा सगळ्या इकडे आहेत, राधा गवळणी. आणि तिकडे हा झाली ना आपण सगळी तयारी जोरात. हा जोरात कार्यक्रम होऊ दे ना. हा हवसभर झाला पाहिजे. खदलोय जाय खदलोय जाय. हा आणि इकडे पण वरिष्ठ मंडळी, इकडं ही दुसरी गाडी आहे. ही सगळी पण इकडे वरिष्ठ मंडळी बसलेत. हा चला येतो ना, चला. हे सगळे बसलेत. ड्रेसिंग करण्यासाठी खास बोललो नाही पणाताई आणि सानिकाताई. हा काय रेटो तू गपचूप उलट्या बिलट्या करशील हो. चौंडाई माते की, गणपती बाप्पा, उंदीर मामा की. हो का रती मारती मागे बसलेत. अरे कोण बेकार. चला गाडी सुटली, चला हो मंडळी. हा चला चला पलो चला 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 टाटा टाटा टाटा. बेकार बेकार आमचं सगळं बेकार आहे.
चला खाण्यापिण्याची सोय. हा कधी येणार आहे पण तो?
हा
हा कोणी येणार आहे कोणता?
कोणता काय माहित. चला चौंडाई माते की मोरया. तर आता आम्ही चिपळूणच्या मागे आहोत. चिपळूणचा हायवे आहे. सगळे आता इकडे आहेत, सगळे शांत बसलेत. हे बघा इकडे संतोष काका आहेत, हे इकडे सगळे बेकार आहेत, बेकार सगळे सगळे हसता बिसतायत. भावा बिवा सगळं म्हणतात काय नाही, जो काय करतील ते करतील. पुढे आहेत आर्यन उठून वाकून बघतोय इकडे काय झालं. आता बरोबर चिपळूणच्या मागे आहेत हायवे. इकडं हा दुकान बघा मस्त किंवा बेकार सावर्डा म्हणजे चिपळूणच्या मागे म्हणजे सावर्ड्याला आलेला आहे.
बेकार.
तर गाडी थांबली, मागच्या गाडीची वाट बघण्यासाठी गाडी थांबलीत. आणि आता आम्ही चाललेलं बघूया तुम्ही कुठं नेतो तिकडे चाललेला आहे. हे सावर्ड्याला आलेलं ना रे. हां सावर्डा एस टीचे आरक्षण केंद्र सावर्डा. आमची मागची गाडी बहुतेक मागच राहिली आहे.
हा काय काय बोल, डबा आणलाय रे. अर्धीच चपाती आहे, पाव तू खा पाव मी खा, एवढीच भेटली. तर आता आम्ही सावर्ड्याला सावर्ड्याला तर पोचला. तर बघूया उम्या काय घेतो दुकानामध्ये. गौरवचा गपचूप काहीतरी सामान घेतला नाही, काहीतरी खायला घेतला नाही काहीतरी गपचूप. तर उम्या बघूया काय घेतोय. पैसा काढला नाही. उम्या काय घेतलंय? तर मला वाटतं उम्याने घेतला नाही पंजाबी तडका. पैसे किती जीपे करतोय काय माहिती. मी आला जो कंजूस आहेस. वीस रुपये फक्त गेला. ओके, अजून घे काहीतरी टाइमपासला घे
पैसे नाही आहेत, बस. गौरवला घ्यायचा ते वी- पन्नास रुपयाचं घे काहीतरी.
खा. तर वाजले दहा दहा झालेत आणि आता गाडी थांबवली जेवायला. चाललो आता इकडे. हो हो गाडी गाडी गाडी. मला वाटतं हॅपी पंजाबी धाबा आहे, तिकडे चाललो आहे. जेवायला थांबला. तर आमची एक गाडी आहे ती काय माहीत नाही कुठे थांबली जेवायला. आता आम्ही इथे थांबलोय. उम्याची कोलबी झाली थंडीतून. गौरदान सुद्धा डबा घेतला नाही. चला आता मी चाललेलो आहे, जेवूया. बेकार हे सगळंच बेकार आहेत सगळे. हे जेवले हो तुम्ही?
भाऊ घ्या.
बेकार बेकार माझ्या खदलवली आम्ही. मी आला आणि खदलवलेले. हे जेवलो तुम्ही? चला जेवा चला. जेवलो हे जेवलो काय? चला चला जेवा चला.
खातोस का?
कुठे गेले हे?
संधी चायवाला, संधी तासवाले.
हं? चला घेऊया काय सर. एक काम करूया, एक वडा पाच जणांत खाऊया. एक वडा पाच जणांत खाणार आहोत. तर मंडळी आता आम्ही जेवायला बसलो हॅपी धाबा इथे आणि तुम्हाला दाखवतो आम्ही ऑर्डर काय मागवली होती. ऑर्डर काय मागवली तुम्हाला दाखवतो. तर मी ऑर्डर केले अंडा थाळी आणि उम्यासाठी इथे चिकन थाळी. मी आता रिटर्न जाम रिटर्न भूक लागली. तुम्ही वाट बघत होता <laughs> कधी येते. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला या मस्तपैकी अंडा थाळी आणि चिकन थाळी.